राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, तुम्ही बघू शकता ही मका कशा प्रकारे आलेली आणि याला कारणं काय काय आहेत हे तुम्ही एका एकदा बघा, त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि त्याला सगळ्यात महत्त्वाचं हे पाऊस. हवामान अंदाज सांगणाऱ्या सगळ्याच लोकांचे गणित सध्या गणलेले आहेत. त्यांनी फक्त एका अंदाजच सांगावा, पण सांगताना पण तुम्ही आता तर नवीनच चालू झालंय. आता मी याच्यावर या विषयावरती मी एवढे व्हिडिओज नाही बनवले, दोन तीन व्हिडिओ बनवले, पण काय झालं माहिती आहे का, मला असं वाटत होतं का पाऊस येईन, आज येईन, उद्या येईन, अंदाजराव सांगू राहिले, आमका सांगू राहिला, हवामान खातं सांगू राहिलं, नाही नाही पाऊस येणार आहे, पाऊसच नाही. मग हा पाऊस येणार कधी आता? हं? पार शेतकऱ्याचे लाकडं मसनात गेल्यावर पाऊस येणार कधी? हं? लाजा वाटल्या पाहिजे बुवा लोकांना, अंदाज सांगणाऱ्या लोकांना. आता एका हवामान अंदाजा सांगणाऱ्यानं सांगितलं का बुवा दोन तारखेला इकडे प पश्चिम विदर्भ पूर्व विदर्भात येईन, तीन तारखेला इकडे जाईन, चार तारखेला तिकडे जाईन, सहा तारखेला मराठवाड्यात जाईन. मी आत्ताच व्हिडिओ पाहिला त्याचा, त्याचा व्हिडिओ पाहिल्यानंतरच मी हा व्हिडिओ चालू केला. आता मला सांगा, सहा तारखेला मराठवाड्याला पाऊस येईन सांगितलं, आज किती तारीख आहे हो? आठ, बरोबर आहे ना? मग आणि सांगितलं होतं सात तारखेला नगर जिल्ह्यात पाऊस होईल, आज तारीख आहे आठ, पाऊस आला का हो? नगर जिल्ह्यात कुठं कुठं काल सात तारखेला पाऊस झाला, मला एवढं कमेंट करून सांगा तुम्ही फक्त. हम्म अहो काही भागात आता जवळपास पावसाळा चालू होऊन एक महिना झाला, आज किती तारीख आठ, सात जूनला मान्सून येतो, सात जून ते आठ जुलै एक महिना होऊन गेला, किती भागात पाऊस झाला हो सांगा ना तुम्ही. हा, अशी पिकं आल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी फाशी नाही घ्यायची का काय? हम्म भुरभुर बारभूर पावसावरती हे पिकं कसे तरी आलेत. हां, नेमकं त्यांनी हवामान अंदाज सांगणाऱ्यांनी सांगितलं का आता लय पाऊस येणार आहे, आम्ही झक मारली मागच्या टायमासारखीच. मागच्या टायमाला बायकोचे दागिने गहाण टाकू टाकू आम्ही बियाणं, त्याच्यानंतर ते मेहनती करा, लय पाऊस सांगितला अंदाजरावनं, लय पाऊस सांगितला, कुठे पाऊस? पावसाचा पत्ता तरी आहे का? हम्म त्या देवाला सांगा त्या पावसाचा पत्ता द्या आम्हाला, आम्हाला नको मालमत्ता, पण त्या पावसाला द्या आमच्या गावाचा पत्ता, आमच्या गावाचाच नको अख्ख्या महाराष्ट्राचा.
आणि मी तर चाटच झालो. एक बातमी पाहिली मी टीव्हीवर, ते बातमीवाला म्हणत होतं का महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. अरे भुरटी आहे, पाऊसच नाही तर जोर अजून कुठं वाढणार आहे? हम्म म्हणजे पावसाचा लय जोर वाढणार आहे, कुठं वाढणार आहे आता? पाऊसच नाही तर अजून कोणता जोर वाढायचा आहे? वसरू राहिला बा जोर आता. हा काय धंदे धरले तर काय नाही, शेतकऱ्याची अवस्था काय झाली, शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे, काही कळायला मार्ग आहे का तुम्हाला? हम्म फक्त उचलायची जीभ लावायची टाळूला, येणार आहे पाऊस, अंदाज सांगायचा, कंपनीवाल्याकडून पैसे घ्यायचे, बस छापाछापी, फक्त एवढाच धंदा आहे आपला. शेतकऱ्याच्या जीवाचा विचार करतं का कोणी? सरकार करतं का शेतकऱ्याच्या जीवाचा विचार? व्यापारी करतो का शेतकऱ्याच्या जीवाचा विचार? कोण करत? हम्म तळ हाताच्या फोडा फोडाला तळ हाताला जसे फोड येते ना काम करू करू, त्या फोडाला आपण जसं जपतो का तसं शेतकरी ह्या पिकाला जपतो. एवढं करायचं, त्यांना पीक बीक सगळं व्यवस्थित आणायचं आणि व्यापाऱ्याच्या भंदी घालायचं. मग व्यापाऱ्यांना ढेरीवर हात फिरवता फिरवता म्हणायचं नाही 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 आज भाव पडली. हम्म मग फक्त शेतकऱ्याच्याच मालाचे भाव पडत आहे का? तुम्ही जर दुकानात साधा बिस्किट पुडा घ्यायला गेला त्याच्यावरती तुम्हाला जी एस टी लवित, बरोबर आहे ना? मग जर शेतकऱ्याचा माल व्यापाऱ्याकडे द्यायला गेला शेतकरी, त्याच्यावरती जी एस टी लविते का? कोणत्या शेतकऱ्याच्या मालावरती जी एस टी लावलेली आहे सांगा ना तुम्ही? कोणत्याच नाही. फक्त शेतकऱ्याला काही घ्यायचं असलं का रासायनिक खताची गोणी घ्यायची जी एस टी, बियाणं घ्यायचं जी एस टी. अहो तेच हरभरं तो व्यापाऱ्याला बिगर जी एस टीचं देतो आणि त्याच्याकडून बियाणं घ्यायच्या टायमाला तो जी एस टी लावून घेतो. तेच सोयाबीनचं, तेच गव्हाचं. अशी अवस्था शेतकऱ्याची झाली. आणि याला कारणीभूत कोणी माहिती आहे का? बरेच लोक. तुम्ही एकाच नाव घेता येत नाही याला. शेतकरी जे नुकसान आहे शेतकऱ्याचं, याला जबाबदार कोण? व्यापारी, सरकार. आणि आता हे त्याच्यात नवीन आलेत भुरटी हवामान अंदाज सांगणारे, यांच्यामुळं तर फार शेतकऱ्याचं वाटोळ झालं हो. अहो काही काही आपले शेतकरी असे आहेत त्यांचा त्यांच्या आईबापावर विश्वास नाही. म्हणजे कसा आता तुम्हाला सांगतो बरं का मी, आता विचार करा, आपल्या आज्याच्या काळाला पंजाच्या काळात असा हवामान अंदाज सांगणारे लोक होते का? होते का? मग त्या टायमाला लो शेतकरी शेती करीत नव्हता का? त्या टायमाला जर शेतकरी कोणाचा अंदाज न घेता आपल्या स्वतःच्या अनुभवावर शेती करीत होता. आणि आपण आता काय करतो? नाही नाही ते अंदाजरावनी काय सांगितलं, ते कोणते दुसरे अजून आहे ते त्यांनी काय सांगितलं, हवामान खातं काय म्हणतं, त्याच्यानुसारच आपण पिकाची असं. अरे त्यांच्या भरोश्यावर काय राहू राहिला तू? हां, हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांनी बायकोंचे मार खाल्लेत. पाऊस येणार आहे म्हणून सांगितलं आणि बायकोला भजे काढायला सांगितले, पाऊसच आला नाही, बायकोनं पोळपाटानं लाटण्यानं आणला.
अशी अवस्था झालेली आहे यांची आणि ही सत्य परिस्थिती. याच्यात काही चुकीचं आहे का मला सांगा ना तुम्ही. शेतकऱ्याची अवस्था काय आहे? बरं, परिस्थिती, सीझन कोणता चालू आहे आता? पोरांच्या शाळा उघडल्या, पोरांच्या शाळेची फी भरायची आहे, ॲडमिशन फी भरायची आहे, हां पन्नास पन्नास हजार एक एक लाख रुपये डोनेशन भरावं लागतं, बरोबर आहे का नाही? मग ते भरायचं, बी बियाणं घ्यायचं, शेतीची मेहनत करायची, पोरगी लग्नाला आलेली आहे, तिच्या लग्नाचं पा अरे करायचं काय शेतकऱ्याला? मरण ना शेतकरी. हां, तुम्ही लक्ष द्यायला आहे का त्याच्याकडे? तुमच्याकडे वेळ आहे का शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला? तुमचं फक्त भातम तुपम खातम टिचीत राहतम, आणि आमचं आमचं मोघाम मिरची खातं आणि मोघाम डबडे घेऊन पळतो. आमचं आमचं काय, शेतकऱ्याचं काय? तेव्हा माझी नम्र विनंती आहे हवामान अंदाज सांगणाऱ्या लोकांना का नीट तुमची नीट झक मारा आणि येत असला तुम्हाला तर अंदाज सांगा, नाही तर नाक बोंबलूच नका ना. कशाला तुम्ही हवामानाचे अंदाज सांगायचं मोठ्यापणा करता? बरं, अंदाज रावनी सांगितलं ना का सात तारखेला नगर जिल्ह्यात पश्चिम महाराष्ट्र नाव घेऊन सांगितलं नगर जिल्ह्यात पाऊस होईल. माग एक कोणतरी होता, ते मी फेसबुकला पाहिलं त्याचा व्हिडिओ, तो म्हणी श्रीरामपूर तालुका नाव घेऊन सांगितलं पाऊस होईन, थेंबाट नाही पडलं. मग जर तुमचे अंदाजच खोटे आहेत मग तुम्ही अंदाज सांगता कशा करता? एखाद्या कंपन्या कंपनीकडून पैसे घ्याय करता का? अंदाज कशा करता सांगा तुम्ही? आणि तू परत आपलेच भाऊ बहीण याच्यावर खाली कमेंट करते बरं का, हे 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 अंदाज सांगते ती अंदाज. अरे मला कळतं अंदाजच सांगते, पण अंदाज सांगते पण फिक्स बाम नको पंचांगणमध्ये लिहून आणल्यासारखं सांगते ना. हम्म कसं सांगते? मग लाज कोणाला वाटली पाहिजे? शेतकऱ्याचं वाटोळं करायचं जर तुम्ही जर असं पणच उचललेलं आहे मग जमन का? बरोबर आहे का नाही? भावानो बहिणीनो, माझं जर बोलणं चुकीचं वाटत असलं ना तर तुम्ही का तुमच्या पायातली चप्पल काढायचं आणि माझं तोंड फोडायचं. आता ह्या असं पीक आल्यानंतर शेतकऱ्यांनी आत्महत्या नाही करीन मग काय करीन मला सांगा बरं तुम्ही. हं? आणि हे कोणामुळे झालं आणि का झालं? ही परिस्थिती शेतकऱ्यावर कुणामुळे आली? विचार करण्यासारख्या गोष्टी आहे की नाही? हं? मग आता शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं? पोराचं ॲडमिशन घ्यायचं का शेतीला खतं आणायची? खतं टाकायचीच कुठं पाऊसच नाही, बरोबर आहे की नाही? आता तुम्हाला सांगतो मी, जर आता ह्या लोकांनी सांगितलेल्या अंदाजानुसार जर पाऊस आला नाही ना तर प्रत्येक शेतकऱ्यांनी का सावध होऊन यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली पाहिजे, यांच्यावरती एका आर्थिक नुकसानीची भरपाई मागणी केली पाहिजे. कारण आपण यांच्यावर विश्वास ठेवतो ना, मग आपण जर यांच्यावर विश्वास ठेवतो आणि जर आपला विश्वासघात होतो तर आपण यांच्यावर कायदेशीर कारवाई का करू नये?
खोटं बोलणाऱ्या लोकांवरती कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे ना. बरं, ते लगेच म्हणणार हे आम्ही काय म्हणलो काय, आमच्यावर विश्वास ठेवा. अरे तू नाही म्हणला पण तू सोशल मीडियावर बोंबलतो ना, मग तो विश्वास ठेवू नाही ठेवू हा प्रश्न राहिलाच नाही ना. तुला जर अंदाज कळतो मग तो घरात सांग, आम्हाला काय सांगतो मग? तू सोशल मीडियावर बोंबलतो मग आम्ही तो तुझ्या गोष्टी तर पाहणार ना, मग त्याच्यावर अनुकरण तर आम्ही करणार ना, कारण माणूस हा अनुकरण प्रिय आहे. बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणीनो, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी जवळ आता पाऊस येत नाही ना तोवर येणला का आता नांगरा सकटी, त्याच्यामुळे तुम्ही काय आता टेन्शन घेऊ नका. पाहू आता आज आणि उद्या पाऊस येतो काय. हां, तुमच्या भागात जर पाऊस चालू असला ना तर कमेंट करून सांगा, नसला अरे कोपरगाव भागात गेलो तुम्ही त्याशी, नगर जिल्ह्यातलं कोपरगाव आहे तिकडे पेरण्याच नाही, पाऊसच नाही. मग हे कोणत्या तोंडानं सांगते का नगर जिल्ह्यातलं पाऊस आहे? आणि ते मीडियावाले म्हणते पावसाचा जोर वाढणार आहे, अजून अजून वाढणार आहे. याचे बंगरी सांगा यांची. हां, तर पहा भावानो बहिणीनो, तुमच्या भागात जर पाऊस चालू असेल तर नक्की व्हिडिओला कमेंट करा. नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.